टाइमपास नको. तर पहा, आजचं जे काही लेक्चर आहे, आज आपण मराठी व्याकरणाला सुरुवात करतोय. तर marathi vyakaran पाहत असताना आज आपण बेसिक मराठी या ठिकाणी पाहणार आहोत. तर बेसिक मराठीचं जे काही लेक्चर आहे, तर बेसिक मराठीमध्ये नेमकं काय येतं की मराठी व्याकरणाची आपल्याला बऱ्यापैकी पार्श्वभूमी माहिती असणं गरजेचं आहे. तर पहा, मग मराठी भाषा जी आहे, मराठी भाषा ही मुख्यतः किती प्रकारची आहे? तर मराठी भाषा जी आहे ना, तर ती दोन प्रकारची आहे. मग कोणकोणते दोन प्रकार आहेत कुणाला माहिती आहेत का? चला वेताळवाडी. हा, नाही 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 नाही, मराठी भाषा जी आहे ना ती दोन प्रकारची आहे आणि संस्कृत आणि प्राकृत या दोन भाषांपासून मराठी भाषा काय झालेली आहे,
देवनागरी. बनले. बनले.
तयार झालेली आहे. पण ही जी आहे ना मराठी भाषा जी आहे, तर भाषा ही दोन प्रकारची आहे. किंवा भाषा म्हणजे काय, भाषा म्हणजे काय कोण सांगतंय? भाषा
संवाद साधण्याचं साधन. संवाद साधण्याचं साधन.
हा, एक मिनिट. एक तर महत्वाचं म्हणजे आपल्याला कळलं पाहिजे की भाषा म्हणजे काय. तर पहा, भाषा म्हणजे काय, तर भाषा पहा, भाषा म्हणजे नेमकं काय. आता फक्त आपल्याला देव बोलता येते, मनुष्य हा असा आहे की तो बोलू शकतो, पण काही मनुष्य असे असतात की ज्यांना बोलता येत नाही, काही मनुष्य असे आहेत की ज्यांना दिसत पण नाहीये, काही असे आहेत की जे ऐकू शकत नाहीयेत, पण ह्यांना मग भाषा कळत नाहीयेत का? बरं जाऊ द्या, आपण पशुपक्षी पाहतोय, पशुपक्षी त्यांना त्यांच्या भाषा कळतात का नाहीत? कळतात, 101% कळतात. पहा, मग भाषा म्हणजे नेमकं काय, की भाषा म्हणजे फक्त मराठी असेल, इंग्रजी असेल, हिंदी असेल असं काही नाहीये. तर भाषा जी आहे ना, भाषा म्हणजे आपल्या मनातील भावभावना अथवा विचार व्यक्त करण्याचं साधन म्हणजे काय आहे, भाषा आहे. व्याख्या लिहून घ्या. चला, आपल्या मनातील भावभावना अथवा विचार व्यक्त करण्याचं साधन म्हणजे भाषा होय. आपल्या मनातील भावभावना अथवा विचार व्यक्त करण्याचं साधन म्हणजे भाषा होय. तर पहा, आपल्या मनातील आपण भावना व्यक्त करतो, बरोबर, ती पण एक काय आहे, भाषा आहे. आता तुमच्या मनातील भावना ज्या आहेत तुम्ही कशा व्यक्त करतात रे? समजा उदाहरणार्थ सांगतो, तुमच्या मनातील भावना तुम्ही कशा व्यक्त करताय? समजा तुम्ही जी आहे तुम्हाला कुणाला काहीतरी बोलायचंय, ओके, पण तुमची हिंमत होत नाहीये, बरोबर आहे का नाही? तुमची हिंमत होत नाही, त्यावेळेस तुम्ही काय करताय, लिहून काहीतरी पाठवताय, बरोबर? आणि तसं नाही जमलं तर आता सोपा उपाय आलायच ना, इन्स्टा स्नॅपचॅट, बरोबर आहे की नाही? कळलं ना तुम्हाला आता? तर पहा, किंवा एखाद्याची भावना जी आहे एका व्यक्तीची दुसऱ्या व्यक्तीला समजणं, म्हणजे ती त्याला समजलेली भाषाच झाली. तर पहा की एखाद्या गर्दीमध्ये कितीही गर्दी असू द्या, त्या गर्दीमध्ये जर समजा एखादी मुलगी उभा असेल आणि एखादा मुलगा उभा असेल आणि ते जर दोघं एकमेकांवरती एवढं प्रेम करत असतील तर कितीही गर्दी असू द्या, कितीही गर्दी, तर त्या गर्दीत ते नाही एकमेकाला बोलले तरी ते इशाऱ्याने का होईना एकमेकाला खुणवू शकतात. ही काय झाली त्यांची भावना? एकमेकाला समजणं म्हणजे काय झाली, ती भाषा झालेली आहे. तर पहा, भाषा ही मुख्यतः दोन प्रकारची असते. किती? दोन प्रकारची. मग कोणकोणत्या दोन प्रकारची असते? पहा, भाषा जी आहे, भाषा ही दोन प्रकारची आहे. तर दोन प्रकारची भाषा अशी आहे पहा की एक आहे स्वाभाविक किंवा नैसर्गिक भाषा आणि दुसरी आहे कृत्रिम किंवा सांकेतिक भाषा. स्वाभाविक त्यालाच कोणती म्हणतात? नैसर्गिक भाषा. आणि दुसरी कोणती आहे? कृत्रिम किंवा सांकेतिक भाषा. कृत्रिम किंवा सांकेतिक भाषा. तर पहा, स्वाभाविक किंवा नैसर्गिक भाषा म्हणजे नेमकं कोणती भाषा आणि कृत्रिम किंवा सांकेतिक म्हणजे नेमकं कोणती भाषा. आता तुम्हाला सांगतो की आपला जे काही आवाज आहे, चेहरा आहे, हे काय आपण बनवलेला नाहीये. आलं लक्षात? तो कसा आहे? स्वाभाविक आहे, नैसर्गिक आहे, बरोबर आहे की नाही? पण कृत्रिम किंवा सांकेतिक म्हणजे नेमकं काय की आपले विचार किंवा भावना आपण जे काय मांडणार आहेत तर त्या कशा मांडणार आहेत? सांकेतिक खुणा म्हणजे ध्वनीच्या साह्याने किंवा सांकेतिक खुणाच्या किंवा लेखनाच्या साह्याने आपण काय करणार आहेत? मांडणार आहेत. म्हणजे स्वाभाविक भाषामध्ये काय येईल की समजा आवाज आहे, चेहरा आहे, समजा लहान मुलांचा रडण्याचा आवाज आहे, आता तो त्याचा काय असतो? स्वाभाविक असतो, है की नाही? नैसर्गिकच आहे, पशुपक्ष्यांचा आवाज. आणि कृत्रिम किंवा सांकेतिक म्हणजे काय की आपण जी काही एखादी गोष्ट आहे तर एखादी गोष्ट काय करू, ध्वनीच्या सांकेतिक खुणांचा उपयोग करून पाठवू. कळलं? किंवा आपले विचार जे आहेत, भावना व्यक्त करण्यासाठी आपण लेखनाचा वापर करतो, म्हणजे तेच ध्वनीच्या सांकेतिक खुणांचा, बरोबर आहे की नाही? आता एखादा म्हणणं आम्ही लिहित नाहीत, आम्ही डायरेक्ट मेसेज टाकतोय, तुम्ही तिकडे काही करा, पण विषय काय ते कृत्रिम आहे, आधुनिक, कळलं? त्यालाच काय म्हणायचं? कृत्रिम किंवा सांकेतिक लिपी असे म्हणतात. मग पहा, लिपी म्हणजे नेमकं काय? तर पहा की लिपी म्हणजे नेमकं लिप, लिप हा काय आहे? एक लिप हा धातू आहे आणि लिप या धातूपासून काय झालंय? लिंपणे. लिंपणे हा शब्द काय झालेला आहे? तयार झालेला आहे. लिंपणे म्हणजे काय रे? सारवणे. जुन्या काळामध्ये असायचे ना, घरं सारवले जायचे, बरोबर? पण आता काय झालं? सगळीकडे फरशी स्टाईल, भिंतीला सुद्धा फरशीच, बस का आहे ना का नाही तुमच्या तिकडं? तुमचं कोणतं गाव आहे? तुमचं? ओके. तर पहा काय आहे, सगळीकडं फरशीच फरशी आहे, आलं का लक्षात? तर आपण लेखन करायचं आहे. मग लेखन करत असताना आपल्याला जुन्या काळामध्ये जे लेखन केलं जायचं ते कसं केलं जायचं की दगड आहे की नाही? आता तुम्ही पण दगडावरती लेखन करीत असताना कधी मध्ये गावाकडे असल्यानंतर जे खेडेगावातले मुलं आहेत तर ते ज्यावेळेस तुम्ही जनावराकडे गेल्याच्या नंतर कारण कदाचित तुम्हाला इकडं शाळेत कोणी आवडत असलं तर त्यांचं नाव तुम्ही तिकडं दगडावर लिहू शकता, आहे की नाही? आता वहीवर तर कारण लिहू शकत नाहीत, कारण वही शिक्षकाकडे चेक होण्यासाठी जाणार आहे ना, कळलं का? तर अशा प्रकारे तर टाका आता देवनागरी लिपी. आपली जी मराठी भाषा जी आहे ती कोणत्या लिपीमध्ये लिहिली जाते? देवनागरीमध्ये. हा, लिहा देवनागरी लिपी, देवनागरी लिपी. चला घेतलं का? मराठी भाषेचे लेखन ज्या लिहा, मराठी भाषेचे लेखन ज्या मराठी बालबोध लिपीत केले जाते, मराठी भाषेचे लेखन ज्या मराठी बालबोध लिपीत केले जाते त्यास देवनागरी लिपी असे म्हणतात. त्यास देवनागरी लिपी असे म्हणतात. मग देवनागरी लिपी जी आहे ती भारतामध्ये नेमकं आणली कुणी रे? मी तर काय आणली नाही, तुमच्यापैकी कोणी? देवनागरी लिपी जी आहे ना ती आर्य लोकांनी भारतामध्ये आणली, लिहून घ्या. देवनागरी लिपी आर्य लोकांनी भारतामध्ये आणली. बरं, आता आपण शिकतोय marathi vyakaran. महत्वाचं हे आहे की आपल्याला व्याकरण म्हणजे काय हे नेमकं माहिती असणं गरजेचं आहे. व्याकरण म्हणजे नेमकं काय? तर पहा, आपल्याला एखादी भाषा जी आहे, आता आपण शिकतोय मराठी भाषा, समजा इंग्रजी असेल, हिंदी असेल, प्रत्येक विषयाला काय आहे तिचं तिचं ग्रामर आहे, बरोबर आहे की नाही? इंग्रजीमध्ये पण तुम्ही शिकला असाल article, part of speech, tense, शिकलाय का नाही?
तसंच मराठीमध्ये आपण शिकतोय, हिंदीमध्ये पण शिकतोय. हिंदीमध्ये माहीत नाही का? संज्ञा, सर्वनाम, विशेषण, क्रिया माहिती आहे ना? तर पहा, व्याकरण आहे हे. मग ते व्याकरण म्हणजे नेमकं काय? व्याकरणाची व्याख्या कोण सांगेल? व्याकरण म्हणजे नेमकं काय?
भाषेचे स्पष्टीकरण करणार शास्त्र.
कोणी सांगितलंय? कोणी सांगितलं? तुम्ही का? त्यांनी, बीड सांगवीवाल्यांनीच. वा, घ्या. व्याकरण म्हणजे भाषेचे स्पष्टीकरण करणाऱ्या शास्त्राला व्याकरण असे म्हणतात. व्याकरण भाषेचे स्पष्टीकरण करणाऱ्या शास्त्राला व्याकरण असे म्हणतात. बर, मराठी व्याकरणावरील मग पहिलं पुस्तक जे लिहिलं होतं ते कुणी लिहिलं होतं? नाव ऐकलेलं आहे कुणी? William Carey. हा, मग पुस्तकाचं नाव काय होतं त्या?
The grammar.
The grammar of Maratha language. अगदी बरोबर आहे. घ्या, मराठी व्याकरणावरील पहिले पुस्तक, मराठी व्याकरणावरील पहिले पुस्तक विल्यम कॅरी यांनी 1805 मध्ये मराठी व्याकरणावरील पहिले पुस्तक विल्यम कॅरी यांनी 1805 मध्ये the grammar of Maratha language या नावाने लिहिले. मराठी व्याकरणावरील पहिले पुस्तक विल्यम कॅरी यांनी 1805 मध्ये the grammar of Maratha language या नावाने लिहिले. आता यात एक जनरल नॉलेजचा प्रश्न असा उद्भवतोय, म्हणजे माझ्या दृष्टीने बरं का, अभ्यास करत असताना, बंगालची फाळणी किती साली झाली होती रे?
1905.
किती? हा, आणि पुस्तक कधी लिहिलंय? 1805. एक लक्षात ठेवायचं, हे जे पुस्तक आहे हे पुस्तक बंगालची फाळणी होण्याच्या अगोदर 100 वर्ष लिहिलेलं आहे, बरोबर आहे की नाही? मग बंगालची फाळणी कुणी केली होती? वनवे सरांनी केली होती का? बंगालची फाळणी कुणी वनवे सरांनी केली होती? नाही, कुणी केली होती? लॉर्ड कर्झन, बरोबर आहे. ठीक आहे, पण हे लक्षात ठेवायचं. आता हे जरी जनरल नॉलेज पण तुम्हाला कळलं पाहिजे, म्हणजे इथं इसवी सन आलं म्हणून डायरेक्ट सांगितलं की 100 वर्षांनी काय झालेली, बंगालची फाळणी झालेली आहे. तर पहा पुढे घ्या की दादोबा पांडुरंग तर्खडकर हे एक समाजसुधारक होते आणि ते मराठी भाषेचे लेखक पण होते. त्यांचं तुम्ही नाव बऱ्यापैकी ऐकलेलं असेल. मग आपल्याला असा प्रश्न येतो कधी कधी की मराठी भाषेचे शिवाजी कोण, मराठी भाषेचे पाणिनी कोण आणि मराठी भाषेचे जॉन्सन कोण, बरोबर आहे की नाही? वाचलंय सगळ्यांनी. हा, मग मराठी भाषेचे पाणिनी कोण? हा, लिहून घ्या चला. दादोबा पांडुरंग तर्खडकर यांना मराठी भाषेचे पाणिनी असे म्हणतात.
दादोबा पांडुरंग तर्खडकर यांना मराठी भाषेचे पाणिनी असे म्हणतात. तसेच विष्णुशास्त्री चिपळूणकर यांना मराठी भाषेचे शिवाजी असे म्हणतात. तसेच विष्णुशास्त्री चिपळूणकर यांना मराठी भाषेचे शिवाजी असे म्हणतात. मग जॉन्सन कोणाला म्हणतात?
विष्णू शास्त्रींचा मुलगा.
कोण? पहा, मराठी भाषा जी आहे, मराठी भाषेचे जॉन्सन कृष्णशास्त्री चिपळूणकर कॅलिओन. मराठी भाषेचे जॉन्सन कृष्णशास्त्री चिपळूणकर यांना म्हणतात. तर पहा, व्याकरण शिकत असताना आपल्याला काही गोष्टी कळणं गरजेचं आहे. आता तुम्हाला व्याकरण म्हणजे नेमकं काय ते मी तुम्हाला सांगितलेलं आहे. भाषेचे स्पष्टीकरण करणाऱ्या शास्त्राला काय म्हणतात? व्याकरण असे म्हणतात. तर पहा, आपल्याला त्यामध्ये अक्षर म्हणजे काय हे पण कळलं पाहिजे. अक्षरे आलं का लक्षात? अक्षरे, चला लिहून घ्या. अक्षरे म्हणजे काय? आपल्या ध्वनींच्या किंवा आवाजाच्या खुणांना अक्षरे असे म्हणतात. आपल्या ध्वनींच्या किंवा आवाजाच्या खुणांना अक्षरे असे म्हणतात. हे आता पहा, अक्षर ध्वनींच्या किंवा आवाजाच्या खुणांना अक्षर. मग अक्षर हे फक्त स्वरच असतील असं नाहीये किंवा फक्त व्यंजनच असतील असं काही नाहीये. सर्व स्वर आणि स्वरयुक्त व्यंजन, आलं लक्षात? सर्व स्वर आणि स्वरयुक्त व्यंजन. मग स्वर किती आहेत आपले मराठी व्याकरणामध्ये?
14.
14. ओके, जुने किती होते?
12.
12. आता किती आहेत? 14. जुन्या काळामध्ये 12 खडी म्हणायचे त्यालाच, पण आता स्वर काय झाले? 14 झालेले आहेत. मग व्यंजन जे आहेत, किती व्यंजन आहेत? 34 व्यंजन. वा, व्हेरी गुड. तर 34 व्यंजन, 14 स्वर, 2 स्वरादी एवढे आहेत आणि 2 संयुक्त व्यंजन आहेत. संयुक्त व्यंजन कोणकोणते आहेत? 2, श आणि ज्ञ.
शेजारी.
तर एवढे एकत्रित ज्यावेळेस येतील त्यावेळेस काय तयार होती? आपली वर्णमाला तयार होती. आलं का लक्षात? आणि वर्णमालेवरती कमीत कमी 6 7 6 7 प्रश्न फिक्स पडतात. ठीक आहे, काही परीक्षेला कमी होतील, काही जास्त होतील. म्हणजे त्यामध्ये आपल्याला वर्णमाला आहे, त्यानंतर वर्णमालेची जी काही विभागणी आहे ती विभागणी विचारली जाते, उच्चारस्थानं विचारले जातात.
आणि वर्णमाला हा टॉपिक मग आपल्यासाठी किती इम्पॉर्टंट आहे. जर समजा आपल्याला वर्णमालेवरचे एक दोन प्रश्न जर चुकले आणि आपल्या हातातले मार्क आहेत ते, जर आपले एक दोन प्रश्न जर चुकले, जर तिथं जर निकाल गेला, एक लक्षात ठेवा वर्णमाला किती महत्त्वाची आहे. जर तिथं जर निकाल गेला तर वर्णमालेमुळे जर गेला ना तर समजायचं आपल्या गळ्यात वरमाला पडणार नाही. त्याच्यामुळे वर्णमालेवर फोकस करायचा. तर पहा की सर्व स्वर आणि स्वरयुक्त व्यंजन म्हणजे व्यंजन असतील, अ आ ई असेल किंवा क ख ग असेल, ह्या सगळ्यांना मिळून काय म्हणायचं? अक्षर असे म्हणतात. पुढे घ्या शब्द, घ्या चला शब्द. हा, शब्दाला लय किंमत आहे बरं, शब्दाला लय किंमत आहे, आहे ना?
हो.
हा, आता तुमच्यापैकी बसलेल्यापैकी तुम्ही पैशाला किंमत देता का शब्दाला?
शब्द.
वा, चला घ्या. ठराविक क्रमाने आलेल्या अक्षरांच्या अर्थसमूहाला शब्द असे म्हणतात. ठराविक क्रमाने आलेल्या अक्षरांच्या अर्थसमूहाला शब्द असे म्हणतात. तर पहा, ठराविक क्रमाने म्हणजे नेमकं आलेले कसे. आता इकडे पहा, इथं य मानला मी, ओके, अक्षर येत नाही, य न मानला, न मानला, य न न, हे काय ठराविक क्रमाने आलेत का काही? नाही, याच्यापासून शब्द तयार होऊ शकत नाही. पण हेच पहा, आता फिरवतोय मी यांना, न य न, काय झाला शब्द? नयन. आता पहा, नयन म्हणजे काय? डोळा. ओके, एखाद्याची मैत्रीण असू शकते नयन नावाची. नयन म्हणजे काय आहे? डोळा आहे. ठीक आहे, मग झाला का नाही शब्द तयार? कशामुळं? की ठराविक क्रमाने काय आले इथं? अक्षर आलेली आहेत. कळतंय ना? पुढे घ्या वाक्य. पूर्ण अर्थाच्या बोलण्याला वाक्य असे म्हणतात. पूर्ण अर्थाच्या बोलण्याला वाक्य असे म्हणतात. एक लक्षात घ्या, पूर्ण अर्थाचं बोलणं म्हणजे नेमकं कसं? आता पूर्ण अर्थाचं बोलणं म्हणजे की मुलांनी, आता मी जर असं म्हणलं मुलांनी खरे, मुलांनी खरे, मुलांनी खरे, पण नेमकं काय? मुलांनी खरे बोलावे का नाही बोलावे? मुलांनी खरे बोलावे, आलं लक्षात? पण नुसतं मी मुलांनी खरे, मुलांनी खरे, याच्यात जर क्रियापदच नाही आलं, क्रियापदाचा वापरच जर नाही केला तर वाक्य पूर्ण होणार आहे का? नाही. मग वाक्य कशाला म्हणायचं? आपण पूर्ण अर्थाचं बोललं पाहिजे. साधं जेवायला पंक्तीत जरी बसलो तरी ए भाजी आण, बरोबर आहे ना? पूर्ण अर्थाचं बोललं पाहिजे का नाही? आलं का लक्षात? म्हणजे काय होतं माहिती का, त्याला वाक्य म्हणायचं.
कळतंय? पूर्ण अर्थाचं बोलणं. किंवा एक वाक्य असं आहे पहा, राम आंबा खातो असं आहे ना, मग राम आंबा राम आंबा, पण नेमकं काय? काहीच नाही. पूर्ण अर्थाचंच बोलणं पाहिजे आपलं. पंक्तीला बसलं तरी ए भाजी आण, हा भाजीवाल्याचं नाव माहीत नसतं, त्याचं नावच भाजी पडतं कारण त्याच्या हातात असतं. त्याच्यामुळे आपण सुद्धा आहे ना संगतीत कोणाच्या तसं आपण घडत असतो बरं. ती भाजीची बकेट नुसती त्या वाढणाराच्या हातामध्ये आली की त्याचं नाव तुम्हाला माहीत नसतं, बरोबर? किंवा आम्हालाही माहीत नसतं. त्याला काय म्हणतो, ए भाजी इकडे, ती भाजी आहे का? नाहीये. पण त्याला भाजीची संगत घडली की तसा व्यक्ती काय होतोय, लगेच त्याचं वातावरण तसं होतंय. चला लक्ष द्या इकडे. तर पुढं जे आहे, पुढं आपण काय करायचं आहे, मुलांनी खरे बोलावे हे वाक्य लिहून घ्या, म्हणजे पूर्ण अर्थाचं बोलणं झालं. बरं, आता आपण वर्णमालाकडं वळणार आहोत. वर्णमाला, वर्णमालेमध्ये आपण एकूण किती वर्ण पाहणार आहोत टोटल? वर्णमाला, वर्णमालेमध्ये आपण जे आहेत 34 व्यंजन, 14 स्वर, किती झाले?
34
48, 2 स्वरादी आणि 2 संयुक्त व्यंजन 52. एवढे आपण इथं फिक्स पाहणार आहेत. आणि जर एखादा राहिला असला तर मला सांगा. तर वर्णमाला, वर्ण म्हणजे नेमकं काय? वर्ण आपल्या तोंडावाटे जे काही निघणारे मूलध्वनी आहेत त्यांना काय म्हणायचं? वर्ण असे म्हणतात. लिहून घ्या, वर्ण म्हणजे काय? आपल्या तोंडावाटे निघणाऱ्या मूलध्वनींना आपण वर्ण असे म्हणतो. हे वर्ण नेमकं आपण कशाच्या साहाय्याने निर्माण करतो बरं? आपल्या तोंडावाटे निघणाऱ्या मूलध्वनींना आपण वर्ण म्हणतो, पण वर्ण आपण नेमका कशाच्या साहाय्याने निर्माण करतो? पहा, जीभ आहे ना, जीभ आहे, पडजीभ आहे, कंठ आहे, मूर्धा आहे, दंत आहे, तालू आहे. हा, कंठ कुठे आहे? इकडे आहे का? कुठं पाठीकड? हा, हा कंठ, ओके. त्यानंतर दंत, दात, म्हणजे दाताचा पण वापर आहे बरं. पहा, त थ ध ध चा उच्चार करा बरं तुम्ही. जीभ आहे, जिभेचा शेंडा दाताला लागतो का? नाही लागला तर जीभ कमी म्हणायचं आणि तुमचा उच्चार व्यवस्थित येऊ शकत नाही. किंवा आपल्याला ओठाचा पण वापर करावा लागतो. ओठाचा वापर पहा, ओठाचा वापर कसा करायचा आहे की समजा काही ओष्टे वर्ण आहेत, प फ ब भ म, ओष्टे आहेत का? कुणी पण प फ ब भ म चा उच्चार करायचा. जर ओठाला ओठ जर नाही लागले, जर ओठाला ओठ जर नाही लागले किंवा न ओठाला ओठ लागता तुम्ही उच्चार करून दाखवा, आपण लगेच एक तुम्हाला चांदीचं नाणं देऊ. चला कोणी करा, पण आपल्याच ओठाला ओठ लागतात का हे बघा. कळलं? तर विषय असा आहे की आपल्याला ह्या सगळ्या म्हणजे आपले जे काही अवयव आहेत यांचा आपल्याला काय करायचं आहे, ह्यांच्या साह्याने आपल्याला कशाचा उच्चार करायचा आहे, वर्णांचा उच्चार करायचा आहे. तर पूर्वी जी आहे ना, पूर्वी मराठी भाषेत एकूण 48च वर्ण मानले जायचे. पण काय झालं, 6 नोव्हेंबर 2009 रोजी महाराष्ट्र शासनाने जाहीर केलेला जो काही निर्णय आहे तर त्यानुसार मराठी वर्णमालेत एकूण वर्ण किती झाले, 50 झालेले. पण आता काय आहे, संयुक्त व्यंजन आपण त्यात पकडले की एकूण मग आपण 52 करतोय. ओके, तर पहा आता सुरुवातीला आपण काय करणार आहोत, तुम्हाला जे स्वर जे आहेत, स्वर सगळ्यांना माहिती आहेत का? 14 स्वर नॉनस्टॉप कोण सांगू शकतं मला? हां सांगा, बीड सांगवीकर.
अ, I, U, A, A, औ, अ.
अम स्वर नाहीये, अम स्वर नाही, अम आणि आ हे स्वर नाहीये, ते कोण येतं? स्वरादी येत ते. हां चला, कोण सांगताय? हां इकडं बाहेरच्या गाववाले दुसरे, आता तुमच्या सगळ्यांच्या गावं मला माहित नाही तर नावं माहित नाही तर पहा, लक्ष द्या की स्वर म्हणजे काय. स्वराला दुसरं एक नाव आहे पहा, विवृत्त. काय आहे? विवृत्त. नाव तुम्ही कदाचित ऐकलं असेल आणि आपल्याला हे नाव पण माहिती पाहिजे ना. स्वर, स्वराला दुसरं नाव काय आहे? विवृत्त. काय नाव आहे? विवृत्त. स्वराला दुसरं नाव आहे विवृत्त. तर विवृत्त हे नाव स्वराला आहे. काय आहे? विवृत्त हे नाव स्वराला आहे. मग विवृत्त याला नेमकं का म्हणतात? स्वर तर आहेच, स्वर आपल्याला माहिती आहे, पूर्वीपासून स्वर आहे, पण विवृत्त का म्हणायचं? पहा, ज्या वेळेस आपण स्वरांचा उच्चार करू त्यावेळेस आपलं तोंड जे आहे ना उघडं असतं किंवा पसरलेलं असतं. आलं लक्षात? म्हणून त्याला काय म्हणायचं? विवृत्त असे म्हणतात. आणि ज्या वेळेस आपलं तोंड जे आहे ना संकुचित असतं त्यावेळेस ते काय असतं? संवृत्त असतं. म्हणजे काय असतं? व्यंजन. आलं लक्षात? तर पहा, स्वर म्हणजे काय ते लिहून घ्या.
ज्या वर्णांचा उच्चार आपल्या तोंडावाटे सहज व स्वतंत्रपणे, ज्या वर्णांचा उच्चार आपल्या तोंडावाटे सहज व स्वतंत्रपणे म्हणजे दुसऱ्या कोणत्याही वर्णाच्या साह्यावाचून केला जातो, म्हणजे दुसऱ्या कोणत्याही वर्णाच्या साह्यावाचून केला जातो त्यास स्वर असे म्हणतात, त्यास स्वर असे म्हणतात. पहा, ज्या वर्णांचा उच्चार आपल्या तोंडावाटे सहज व स्वतंत्रपणे म्हणजे दुसऱ्या कोणत्याही वर्णाच्या साह्यावाचून केला जातो त्यास स्वर असे म्हणतात. त्यांचा उच्चार करताना द्या पुढं, त्यांचा उच्चार करताना आपले तोंड उघडे व पसरलेले असते म्हणून स्वरांना विवृत्त असेही म्हणतात. त्यांचा उच्चार करताना आपले तोंड उघडे व पसरलेले असते म्हणून स्वरांना विवृत्त असेही म्हणतात. तर चला ठीक आहे, आपण जे आहे आपण आज या ठिकाणी काय काय पाहिलेलं आहे पहा आजच्या लेक्चरला, की आपण marathi vyakaran म्हणजे नेमकं काय ते पाहिलेलं आहे, त्यानंतर भाषा म्हणजे काय ते पाहिलेलं आहे, त्यानंतर आपण जे आहे आपण अक्षर, शब्द, वाक्य एवढ्या गोष्टी आपण काय केलेल्या आहेत, पाहिलेल्या आहेत. तर आता स्वर जी आहेत, स्वर हे 14 आहेत. ओके, स्वरांची विभागणी आणि स्वर आपण काय करूया पुढील लेक्चरमध्ये पाहूया. तत्पूर्वी व्याकरणाची जर काही प्रॉब्लेम जर आला तर माझ्याशी लगेच संपर्क साधा, एखादी कन्सेप्ट जर नाही कळली तर चालेल. आणि काय करायचं, तयारी चांगली करायची, आपण सतत अभ्यासातच राहायचं किंवा अशा लोकांच्या सहवासात राहायचं की ज्याला त्यातलं काहीतरी कळतंय. आलं लक्षात? नाहीतर तुम्ही ना एका भरतीला गेले तरी गावाकडचे लोक म्हणत असते, अरे हे किती दिवस पळतंय. तुम्ही अशा लोकांच्या सहवासात राहायचं की ज्याला त्यातलं काहीतरी कळतंय आणि त्या लोकांना ह्याचा काहीच गंध नसतो की बाबा याला किती अभ्यास करावा लागतोय पोलीस होण्यासाठी, किती प्रॅक्टिस करावी लागते, बरोबर. एखादा जर तसा म्हणला त्याला म्हणायचं काय कर, मी सकाळी ज्यावेळेस ग्राउंडला जातो ना तू माझ्याबरोबर नुसता पळायला चल, बाकी अभ्यासाचं नंतर बघू हॉस्टेल गेल्या, चालतंय. त्यामुळे काय करायचं, लोक हे हसत असतात पण जनी निंदके सर्व सोडून द्यावे. मला चार ओळी आठवतात की आपण थोडासा संयम ठेवणं सुद्धा गरजेचं आहे. संयम ठेवा संकटाचे, हेही दिवस जातील, आज जे तुम्हाला पाहून हसतात ते उद्या तुमच्याकडं पाहतच राहतील. काय करायचं, अभ्यास व्यवस्थित करायचा आहे, हे व्यवस्थित पाठ करायचं. मी याच्यावर कधीही तुम्हाला विचारू शकतो. ओके, तर मी या ठिकाणी काय करतोय, थांबतोय. यानंतर.